नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला आजच्या भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. अर्जुन मधुभाऊंना सत्य सांगतो, ज्यामुळे जोशी वकिलाचा खरा चेहरा उघड होतो. आता मधुभाऊ अर्जुनची माफी मागतो आणि पुन्हा अर्जुनकडे आपला खटला सोपवण्याचा निर्णय घेतो. मधुभाऊ महिप्त आणि साक्षीवर बदला घेण्याची तयारी करतो. महिप्तसमोर जोशी वकिलाला मारहाण करण्याची योजना आखतो. महिप्तचा माणूस जोशी वकील मधुभाऊला अडकवण्यासाठी मोठी खेळी खेळतो, पण सायलीच्या हुशारीमुळे त्याचा संपूर्ण डाव फसतो. सायली आणि कुसुम प्रकरण मिटवण्यासाठी मधुभाऊंना पोलीस स्टेशनला पाठवतात, तर अर्जुन आणि चैतन्य जोशी वकिलाच्या मागे जातात. जेव्हा जोशीच्या वकिलाला कळते की मधुभाऊंनी पोलीस स्टेशनमध्ये योग्य काम केले, तेव्हा महिप्त त्याच्यावर रागावतो आणि जोशीला जीवे मारण्याची धमकी देतो. जोशी आता मधुभाऊला पुन्हा तुरुंगात टाकण्याचा विचार करत आहेत. दरम्यान चैतन्य आणि अर्जुन जोशी वकिलाच्या मागे लागतात आणि जोशी वकिलाला आणि पवार वकिलाला एका हॉटेलमध्ये भेटतात. तेव्हा मधुभाऊंची परिस्थिती अधिक गुंतागुंतीची होते. साक्षीला केसमधून बाहेर काढण्यासाठी अर्जुन आणि चैतन्य महिप्त आणि जोशी वकिलासोबत एका हॉटेलमध्ये पोहोचतात. अर्जुन हुशारीने हॉटेलच्या वेटरला हे करायला लावतो, जेणेकरून तो त्यांचे संभाषण ऐकू शकेल. दरम्यान सायली त्याला फोन करून सांगते की जर मधुभाऊने आज पोलीस स्टेशनमध्ये योग्य काम केले नसते तर तो गंभीर संकटात सापडला असता. अर्जुनला हे कळते की मधुभाऊंना जोशी वकिलाचा खरा चेहरा म्हणून उघड करणे आवश्यक आहे, कारण तो अजूनही त्याच्याबद्दल खूप आदर बाळगतो. सायली काळजीत पडते आणि अर्जुन तिला आश्वासन देतो की तो जोशी विरुद्ध ठोस पुरावे गोळा करणार आहे. त्याला माहीत आहे की जोशी हा महिप्तचा माणूस आहे आणि मधुभाऊला या सापळ्यातून बाहेर काढणे महत्त्वाचे आहे. सायलीला अश्रू अनावर होतात आणि ती अर्जुनला लवकर कारवाई करण्याची विनंती करते. पुढे अर्जुन आणि चैतन्य त्यांच्या कामात एका वेटरची भरती करतात. ते त्याला पैसे देतात, त्यांची ओळख उघड करतात आणि एक योजना आखतात. अर्जुन वेटरला महिप्त, जोशी वकील आणि पवार वकील यांच्या जवळ हॉटेलच्या टेबलावर एक छोटा सीसीटीव्ही कॅमेरा लपवण्यास सांगतो. वेटर सहमत होतो आणि त्यांचे संभाषण रेकॉर्ड करण्यासाठी फुलांच्या कुंडीत कॅमेरा ठेवण्याची तयारी करतो. अर्जुनसाठी ही योजना महत्त्वाची आहे, कारण ती त्याला जोशींचे सत्य उघड करण्यास आणि मधुभाऊंना योग्य मार्गावर आणण्यास मदत करेल. हॉटेलमध्ये महिप्त, जोशी आणि पवार दारूपीत बोलत होते. महिप्त जोशीला सांगतो की त्याची मोठी योजना यशस्वी झाली आहे आणि आता अर्जुन आणि सायली विवाहित असल्याने त्यांना काहीतरी करावे लागेल. महिपने जोशींना इशारा दिला की जर त्यांनी काहीही केले नाही तर प्रकरण त्यांच्या हातातून निसटून जाईल. जोशी महिप्तला आश्वासन देतो की तो मधुभाऊला अडकवण्यासाठी एक मोठी योजना आखत आहे, जेणेकरून त्याची मुलगी साक्षी निर्दोष सिद्ध होईल.
दरम्यान चैतन्य आणि अर्जुन त्यांचे संभाषण लक्षपूर्वक ऐकत होते आणि हे सर्व सीसीटीव्ही कॅमेऱ्यात रेकॉर्ड होत होते. महिपने जोशींना पैसे दिले आणि तिथून निघून जाण्याचा इशारा केला. हॉटेलमधून बाहेर येताच अर्जुनने वेटरच्या मदतीने फुलांच्या कुंडीत लपवलेला सीसीटीव्ही कॅमेरा बाहेर काढला आणि फुटेज तपासले. अर्जुन आणि चैतन्य पाहतात की जोशीची खरी योजना आता त्यांना उघड झाली आहे. या फुटेजमधील महिपत आणि जोशी यांच्यातील संभाषणामुळे त्यांना महत्त्वाचे पुरावे मिळाले. आता ते हे पुरावे मधुभाऊंसमोर सादर करण्याची योजना आखत होते, जेणेकरून तो जोशीबद्दलचे सत्य जाणून घेऊ शकेल आणि त्याच्या मुलीला वाचवू शकेल. या सर्व गोष्टींमुळे अर्जुन आणि चैतन्य यांना एक नवीन ऊर्जा मिळाली, कारण त्यांना आता खात्री होती की ते केस जिंकू शकतात. अर्जुन सरांविरुद्धचे पुरावे जोशी वकिलाला कसे समजावून सांगायचे याबद्दल सायली खूप अस्वस्थ होती. दुसरीकडे अर्जुन आणि चैतन्य मोठ्या पुराव्यांसह मधुभाऊंच्या घरी पोहोचतात. मधुभाऊंनी आनंदाने त्यांच्या जावयाचे स्वागत केले आणि विचारले की ते कोणते काम घेऊन आले आहेत. अर्जुन गंभीरपणे म्हणाला की त्याला मधुभाऊंशी काहीतरी महत्त्वाची चर्चा करायची आहे, कारण जर त्याने ही संधी गमावली तर ते खूप कठीण होईल. मधुभाऊंनी अर्जुनला काय बोलायचे आहे असे विचारले. अर्जुन सांगतो की जोशी वकील त्यांना फसवत आहे आणि तो महिपतचा माणूस आहे. त्यांनी सांगितले की त्यांच्याकडे याचे भक्कम पुरावे आहेत. अर्जुनने मधुभाऊंना सांगितले की सायलीने त्याला याबद्दल आधीच इशारा दिला होता, पण त्याने तिच्यावर विश्वास ठेवला नाही. जेव्हा अर्जुनने जोशी आणि महिपत यांच्यातील संभाषण दाखवणारे सीसीटीव्ही फुटेज दाखवले तेव्हा मधुभाऊंना धक्का बसला. त्याला दिसले की जोशीने त्याला गर्भनिरोधक देऊन शिक्षा देण्याची योजना आखली होती. हे ऐकून मधुभाऊला खूप धक्का बसला, कारण त्याने जोशींवर विश्वास ठेवला होता. हे सर्व पाहून कुसुमलाही धक्का बसला. मधुभाऊने अर्जुनला विचारले की हे सर्व काय आहे. अर्जुन त्याला सविस्तरपणे सांगतो की त्याने जोशी आणि महिपतचा कट कसा उघड केला आणि पुरावे त्यांच्या विरुद्ध आहेत. आता मधुभाऊंना जाणवले की त्यांना जोशींवर विश्वास ठेवायला नको होता आणि त्यांना त्यांच्या कुटुंबाचे रक्षण करण्यासाठी तातडीने पावले उचलावी लागतील. मधुभाऊंना अर्जुनने स्पष्ट केले की जोशीच्या सल्ल्यावरून पोलीस स्टेशनमध्ये सही करण्यासाठी गेल्यास त्यांना अटक होणार होती. अर्जुन आणि चैतन्यने सत्याचा आरसा मधुभाऊंना दाखवला, ज्यामुळे त्यांचे डोळे खाडकन उघडले. मधुभाऊंनी रडत रडत अर्जुनला सांगितले की त्यांनी किती वेळा त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. कुसुमने मधुभाऊंना सांगितले की सायलीने त्यांना खोटं बोलायला सांगितले, कारण त्यांना माहीत होते की मधुभाऊंना विश्वास बसणार नाही. कुसुमने स्पष्ट केले की जर आज सही झाली नसती तर सर्वजण मोठ्या संकटात अडकले असते.
मधुभाऊंना हे समजल्यावर त्यांना खूप रडू आले आणि त्यांनी अर्जुनकडे माफी मागितली. अर्जुनने मधुभाऊंचे डोळे पुसत त्यांना सांगितले की जे काही झाले ते झाले, आता त्याला विसरून जावे लागेल. अर्जुनने आश्वासन दिले की तो मधुभाऊंना या संकटात कधीही अडकू देणार नाही आणि जोशीच्या प्लॅनला यशस्वी होऊ देणार नाही. अर्जुनने ठरवले की या केसमधून मधुभाऊंची निर्दोष सुटका करणारच आणि सायलीला सुरक्षित ठेवणार आहे. मधुभाऊंनी जोशी वकिलाला जोरदार धक्का दिला आणि त्याला सांगितले की त्याला जीव वाचवायचा असेल तर त्याने त्यांच्या मार्गात येऊ नये. जोशी वकील चकित झाला आणि त्याला समजले की मधुभाऊंनी त्याला आता थांबवले आहे. मधुभाऊंनी ठरवले की महिपत आणि त्याच्या प्लॅनला धडा शिकवायचा आहे, त्यामुळे त्यांनी अर्जुनच्या मदतीने जोशी वकिलाला चांगलेच धडा शिकवण्याचे ठरवले. अर्जुनने मधुभाऊंना समजावले की त्यांना आता कोणतीही चूक करायची नाही, कारण त्यांच्याकडे महत्त्वाचा पुरावा आहे जो महिपतच्या खोट्या आरोपांना खंडित करेल. मधुभाऊंनी अर्जुनच्या शब्दांवर विश्वास ठेवला आणि त्याला पुन्हा एकदा केस लढवण्यासाठी तयार केले. सायलीने देखील अर्जुनच्या मदतीने सर्व काही समजून घेतले आणि ती मधुभाऊंना प्रोत्साहित करत होती. दुसऱ्या दिवशी जोशी वकील मधुभाऊंच्या घरी आला, पण त्याला माहीत नव्हते की मधुभाऊंनी त्याच्यावर चांगला राग धरला आहे. जोशीने मधुभाऊंना समजावण्याचा प्रयत्न केला, पण मधुभाऊंनी त्याला थेट धक्का दिला. जोशी वकील चकित झाला आणि त्याला समजले की मधुभाऊंनी त्याला आता थांबवले आहे. मधुभाऊंनी ठरवले की आता त्यांना जोशी वकिलाला त्याच्या खोट्या आरोपांसाठी योग्य उत्तर द्यायचे आहे. अर्जुन आणि सायलीच्या मदतीने त्यांनी जोशी वकिलाला चांगलेच धडा शिकवण्याचे ठरवले, ज्यामुळे महिपत आणि त्याच्या प्लॅनला एक मोठा धक्का बसणार होता. मधुभाऊंनी ठरवले की आता त्यांना कोणतीही चूक करायची नाही आणि त्यांनी अर्जुनच्या मदतीने या लढाईत विजय मिळवायचा आहे. मधुभाऊंनी जोशी वकीलवर जोरदार आरोप केले, त्याला त्याच्या खोट्या वागणुकीसाठी धडा शिकवण्याचा ठरवला. त्यांनी जोशीला सांगितले की त्याने त्यांच्या भोळेपणाचा फायदा घेतला आहे आणि त्याच्या विश्वासाला तडा दिला आहे. मधुभाऊंचा राग अनावर झाला आणि त्यांनी जोशीची कॉलर पकडून त्याला धमकावले. जोशी घाबरला आणि त्याने मधुभाऊंना समजावण्याचा प्रयत्न केला, पण मधुभाऊंनी त्याला थांबवले. अर्जुन त्या क्षणी समोर आला आणि जोशीच्या खोट्या बोलण्यावर ताशेरे ओढले. अर्जुनने जोशीला त्याच्या खोट्या प्लॅनिंगबद्दल विचारले, ज्यामुळे जोशी आणखी घाबरला. अर्जुनकडे जोशीच्या विरोधात पुरावा होता, जो त्याने व्हिडिओच्या स्वरूपात जोशीला दाखवला. जोशीच्या चेहऱ्यावर भय स्पष्ट दिसत होते, कारण त्याला समजले की त्याच्या खोट्या आरोपांना आता खूप मोठा धक्का बसणार आहे. मधुभाऊंनी जोशीला कागदपत्रावर सही करण्यास सांगितले, पण जोशीने विरोध केला. त्याने मधुभाऊंना विनंती केली की ते असे करू नयेत, पण मधुभाऊंनी त्याला थांबवले आणि त्याच्या खोट्या वागणुकीसाठी त्याला योग्य शिक्षा देण्याचा निर्धार केला. अर्जुनने जोशीला त्याच्या खोट्या कृत्यांची जाणीव करून दिली, ज्यामुळे जोशीच्या मनात भीती निर्माण झाली. मधुभाऊंनी ठरवले की आता त्यांना जोशीला त्याच्या खोट्या आरोपांसाठी योग्य उत्तर द्यायचे आहे आणि त्याला त्याच्या कृत्यांची किंमत चुकवावी लागेल. जोशीने मधुभाऊंच्या केसवर सही करण्यास नकार दिला, पण अर्जुनच्या दबावामुळे त्याला नाईलाजाने सही करावी लागली.
जोशीच्या मनात भीती होती की अर्जुन त्याच्या खोट्या कृत्यांची माहिती सर्वांसमोर आणेल, त्यामुळे त्याने घाबरून केस सोडून पळ काढला. मधुभाऊंनी पुन्हा अर्जुनच्या हातात केस दिली, ज्यामुळे महिपतचा प्लॅन पूर्णपणे फसला. जोशी महिपतकडे धावत गेला. त्याला भीती होती की महिपत त्याला काय करेल. महिपने त्याला आधीच सांगितले होते की जर तो कामात अपयशी ठरला तर त्याला गंभीर परिणाम भोगावे लागतील. जोशीच्या मनात जीवाची भीती होती, पण त्याला मधुभाऊंची केस सोडल्याची माहिती महिपतला द्यावी लागली. महिपतला हे समजताच त्याच्या पायाखालची जमीन सरकली, कारण त्याच्या सर्व योजना आता धुळीस मिळाल्या होत्या. जोशी वकिलाच्या रूपाने महिपतला एक मार्ग सापडला होता, पण त्याला आता साक्षीच्या भवितव्याची चिंता होती. अर्जुनच्या दबावामुळे महिपतला पुन्हा एकदा चिंता वाटू लागली, कारण मधुभाऊंचा प्रभाव वाढत होता. अर्जुनच्या लग्नानंतर मधुकर पाटील पुन्हा एकदा त्याच्या छाताडावर बसून खेळत असल्याने महिपतला चिंता वाटत होती की त्याची मुलगी साक्षी या केसमध्ये अडकणार आहे. मधुभाऊंनी या सर्व परिस्थितीत आनंद व्यक्त केला, कारण त्यांना त्यांच्या यशाची खात्री होती. मधुभाऊंनी अर्जुन आणि सायलीला विश्वास दिला की त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवावा आणि भविष्यात कोणतीही चूक होणार नाही. अर्जुननेही मधुभाऊंना आश्वासन दिले की तो आणि सायली त्यांना कधीही एकटे सोडणार नाहीत. या संवादामुळे तिघेही आनंदी झाले आणि जोशीला बाजूला ठेवण्यात यश मिळवले. अर्जुनकडे एक महत्त्वाची क्लिप होती, जी मधुभाऊंच्या विरोधात बोलणाऱ्या महिपच्या टीमच्या कृत्यांची साक्ष देत होती. अर्जुनने ठरवले की तो ही क्लिप कोर्टात सादर करेल, ज्यामुळे महिपच्या सर्व योजना धुळीस मिळतील. महिपतला या क्लिपची माहिती मिळाल्यावर त्याला धक्का बसला, कारण जर ती क्लिप कोर्टात गेली तर त्याचा संपूर्ण गेम संपुष्टात येऊ शकतो. महिपने आता अर्जुनकडून ती क्लिप मिळवण्यासाठी एक योजना तयार करण्याचा निर्णय घेतला. त्याला समजले की जर त्याने ती क्लिप लवकरात लवकर मिळवली नाही तर त्याला मोठा धोका सहन करावा लागेल. अर्जुनच्या जीवाला धोका असू शकतो, कारण महिपत त्याला थांबवण्यासाठी काहीही करण्यास तयार होता. महिपच्या या योजनांमुळे साक्षीच्या भवितव्यावरही प्रश्नचिन्ह उभा राहिला, कारण ती या सर्व गोंधळात अडकली होती. अर्जुन आणि सायलीने आता महिपच्या पुढील पावलांचा अंदाज घेणे आवश्यक होते, कारण त्यांचा सामना एक मोठा संकट असू शकतो. महिपने अर्जुनला कोर्टात क्लिप सादर करण्यापासून थांबवण्यासाठी काही योजना तयार केली होती, ज्यामुळे अर्जुनच्या मनात चिंता निर्माण झाली. त्याला समजले की महिपच्या चालांमुळे त्याला अधिक सावध राहावे लागेल. सायलीने अर्जुनला धीर दिला आणि त्याच्या प्रेमावर विश्वास ठेवला, कारण त्यांचं प्रेम नेहमीच संकटांना मात देत आलं आहे. अर्जुनने ठरवले की तो महिपच्या योजना समजून घेण्यासाठी अधिक मेहनत करेल. त्याने सायलीला सांगितले की त्यांना एकत्र येऊन महिपच्या पुढील पावलांचा अंदाज घेणे आवश्यक आहे. सायलीनेही त्याला आश्वासन दिले की ती त्याच्या सोबत राहील आणि दोघांनी मिळून महिपला मात देण्याचा प्रयत्न करावा.
चॅनलवर या संघर्षाची पुढील कहाणी पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक होते, कारण अर्जुन आणि सायलीच्या प्रेमाची ताकद आणि महिपतच्या चालांची गुंतागुंत यामुळे कथा अधिक रोचक बनत होती. अर्जुनच्या धाडसाने आणि सायलीच्या समर्थनाने महिपतला मात देण्याची त्यांची तयारी सुरू झाली, ज्यामुळे प्रेक्षकांना पुढील एपिसोडची प्रतीक्षा लागली. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकन ऑल वर ठेवा, जेणेकरून आपले नवनवीन भाग तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.